नमस्कार सगळ्यांना, आम्ही आलोय आता आमच्या काजूच्या बागेत. बघा, ही आहे पूर्ण आमची काजूची बाग. आम्ही इथे गोल फिरतोय बघा. पूर्ण बाग दाखवता येणार नाही कारण खूप दाटण आहे. ही बघा काजूचा मोहर.
आवळ्याचे झाड.
अजून ह्याला 2 महिने लागतील काजू यायला. हे आहे आवळ्याचं झाड.
आम्ही चाललो.
उद्या
कुठे?
पावजी पडली आणि काजू पडली जनावरांना.
आवळं कुठे? आवळं कुठे का? कुठं आहे?
बरोबर देणार उपयोग.
होते का सांग. नाही. कुठे आहे म्हणू? काय ग? आवाज भारी येत आहे.
दिले.
ए तो बघ. त्या वास होतो तुझा.
निकिता.
गेला मुंडगा. इश्काची नौका दर्यावरी गोव्यात.
ही बघा पूर्ण आहेत.
कोणाला तरी ते ओपा हाक मारता.
ठेव.
न्याड न्याड
डोंगराला कोणतरी पडलं.
इकडे आंब्याचे झाडे आहेत.
गवत येईल आता त्या जागी. तरी लग्न होत थंय.
ह्या कशासाठी लावल्या मी नवीन नियम?
ज्या जागी गवत येत नाही ना त्या दिवशी ते बंगले.
काय आहे म्हणू?
<laughs>
चला, लय गेला.
तिकडे आवाज येत नाही, इकडे मोकळा आहे.
ढोरा चुकले गप राहतो गप.
तो बघा.